एवढे दे पांडुरंगा, सुरेश भट. वाचक स्वर डॉक्टर aditikalmekh. गझलसम्राट सुरेश भट यांना कोण ओळखत नाही, पण आज त्यांची एक वेगळी कविता आपण पाहूया. एवढे दे पांडुरंगा. ही कविता म्हणजे एका लिहित्या हाताने मागितलेलं एक मागणं आहे. ऐकूया एवढे दे पांडुरंगा. माझी या गीतात वेडे दुःख संतांचे भिनावे, वाळल्या वेलीस माझ्या अमृताचे फूल यावे. माझी या गीतात वेडे दुःख संतांचे भिनावे, वाळल्या वेलीस माझ्या अमृताचे फूल यावे. आशयाच्या अंबरांनी टंच माझा शब्द व्हावा, कोरडा माझा उमाळा रोज माधुर्यात न्हावा. आशयाच्या अंबरांनी टंच माझा शब्द व्हावा, कोरडा माझा उमाळा रोज माधुर्यात न्हावा. स्पंदने ज्ञानेश्वराची माझी या वक्षात व्हावी. स्पंदने ज्ञानेश्वराची माझी या वक्षात व्हावी, इंद्रियांवाचून मीही इंद्रिये भोगून घ्यावी. एकनाथाने मलाही बैसवावे पंगतीला, एकनाथाने मलाही बैसवावे पंगतीला, नामया हाती बनावे हे झिणे गोपाळकाला. माझी यासाठी जगाचे रोज जाते घरघरावे, माझी यासाठी जगाचे रोज जाते घरघरावे, मात्र मी सोशीन जे जे ते जनाईचे असावे. मी तुक्याच्या लोचनांनी गांजल्यांसाठी रडावे, मी तुक्याच्या लोचनांनी गांजल्यांसाठी रडावे, चोख व्यवहारात माझ्या मी मला वाटून द्यावे. ह्या विना काही नको रे एवढे दे पांडुरंगा, ह्या विना काही नको रे एवढे दे पांडुरंगा, ह्याचसाठी मांडिला हा मी तुझ्या दारात दंगा, ह्याचसाठी मांडिला हा मी तुझ्या दारात दंगा. धन्यवाद.